नमस्कार, माझे नाव आहे सौ अवंतिका हेमंत कदम. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक अंतर्गत शालेय व्यवस्थापन पदविका पी टेन म्हणजे डिप्लोमा इन एज्युकेशन हा अभ्यासक्रम आहे. त्यातील पुस्तक सहावे E D U one one seven विद्यार्थी सेवा कल्याण आणि गु विद्यार्थी गुणवत्ता विकास या विषयाची माहिती पाहूया. घटक पाच, विद्यार्थी सेवा. पाठ्यमुद्दे. एक, विद्यार्थ्यांचे आरोग्य. दोन, वैद्यकीय तपासणी. तीन, दोष व सुधारात्मक उपचार. चार, प्रथमोपचार व्यवस्था. पाच, अनुपदेशन. सहा, व्यावसायिक मार्गदर्शन. उद्दिष्टे. हा घटक अभ्यासल्यावर आपण हे जाणाल की एक, विद्यार्थ्यांचे आरोग्य उत्तम राखण्याकरिता कोणत्या गोष्टी कराव्या लागतील. दोन, वैद्यकीय तपासणीची व्यवस्था कशी करावी व त्या तपासणीचे मुद्दे काय असावेत. तीन, वैद्यकीय तपासणीत आढळून आलेले दोष दूर करण्याकरिता काय करावे. चार, शाळेतील प्रथमोपचार व्यवस्था कशी असावी. पाच, अनुपदेशन म्हणजे काय, त्याची मागणी आवश्यकता कोणती हे जाणून ते कसे करावे. सहा, व्यावसायिक मार्गदर्शनाची आवश्यकता काय, कोणत्या वर्गाकरिता ते करण्याकरिता काय करावे. पाठाचे प्रास्ताविक. एका शब्दात शिक्षणाचे ध्येय सांगायचे झाल्यास मानसोन्नती असे सांगता येईल. परंतु आपले मन ज्या शरीराच्या आधाराने काम करते तेच जर श अशक्त व रोगजर्जर असेल तर मनावरही त्याचा परिणाम होतो व चांगल्या रीतीने अध्ययन करता येत नाही व परिणामाने पर्यायाने अस्वस्थ शरीर मा मानसोन्नतीस बाधक ठरते. त्यामुळे चांगल्या व्य शिक्षण व्यवस्थेत विद्यार्थ्यांच्या आरोग्याकडे लक्ष देणे ही पहिली गरज ठरते. या उद्दिष्टानुसार जर शारीरिक किंवा शरीर स्वस्थ असेल तर मन स्वस्थ असते. परंतु सध्या शिक्षण व्यवस्थेत आरोग्याकडे म्हणावे तितके विशेष लक्ष दिले जात नाही. विषय विवेचन. आरोग्य म्हणजे काय? आरोग्याचा संबंध शरीर आणि मन या दोन्हींशी आहे. परंतु मनाच्या स्वास्थ्याचा आधार फार मोठ्या प्रमाणात शरीरच आहे. शारीरिक आरोग्य म्हणजे शरीरातील जी विभिन्न शा ज्ञानेंद्रिये व कर्मेंद्रिये आहेत त्यांची क्षमता उत्तम असणे असे आहे. उदाहरणार्थ कानाचे काम ऐकणे आहे. ऐकलेल्या आवाजाची तीव्रता ओळखणे, आवाजापासून बोलण्यास ओळखणे, आवाजावरून बोलणाऱ्यापासून अंतर लक्षात घेणे आदी बाबी विचारात कार्यक्षमतेमध्ये मोडतात.
कान हे काम क चांगल्या रीतीने करीत असल्यास तर कानाचे आरोग्य चांगले आहे असे म्हणता येईल. परंतु कान सुजला असेल, खाजवत असेल किंवा कानास ऐकू येत नसेल तर कानाच्या आरोग्यात बिघाड आहे असे म्हणावे लागेल. मनाचे आरोग्य म्हणजे कोणत्याही घटनेत एकदम उत्तेजित व हतोत्साहित न होण्याची वृत्ती. कोणत्याही घटनेत शांतपणे कार्यकारण भाव शोधून परिस्थितीला योग्य वळण देण्याकरिता कार्ययोजना तयार करण्याची प्रवृत्ती हे मनाचे आरोग्य द्योतक समजता येईल. उदाहरणार्थ, रस्त्यात एखादा अपघात झाल्यास वाहन चालकास त्याचा दोष आहे किंवा नाही याचा विचार न करता शिक्षा करण्याकरिता सर सरसावणे किंवा अपघाताचे दृश्य पाहून गलितगात्र होऊन केवळ रडत बसणे हे दोन्ही अस्वस्थ मनाची लक्षणे आहेत. परंतु या परिस्थितीत काय झाले आहे याचा विचार करून जर वाहन चालकाचा दोष नसेल तर त्याला बचाव करणे व अपघातग्रस्त व्यक्तीस प्रथमोपचार देऊन रुग्णालयात पाठवण्याची व्यवस्था करणे हे आरोग्यपूर्ण मनाचे लक्षण आहे. शारीरिक आरोग्याचे आधार. नियमित व्यायाम, संतुलित आहार, सुरुचीपूर्ण विहार आणि उचित विश्राम हे शारीरिक आरोग्याचे आधार आहेत. एक. व्यायाम. सर्व ज्ञानेंद्रियांना व कर्मेंद्रियांना नियमित अभ्यासाची आवश्यकता असते. नियमित अभ्यास वा व्यायाम न केल्यास त्या इंद्रियांनी ची कार्यक्षमता क्षीण होते. म्हणून सर्व अवयवांना सक्षम ठेवणारा व्यायाम दररोज घेणे आवश्यक असते. कर्मेंद्रियांना विविध खेळांद्वारे वा सामूहिक व्यायाम प्रकाराद्वारे व्यायाम मिळतो. तसेच सूर्यनमस्कार व व्या योगासने यांनीही रो सर्वांना व्यायाम मिळतो. म्हणून शालेय व्यवस्थेत व्यवस्थेत या बाबींना योग्य ते स्थान देण्यात यावे. विविध विषयाच्या अध्यापनाची व्यवस्था शाळेत करीत असताना शालेय वेळात दररोज व्यायामाची व्यवस्था करता येणे कठीण जाते. त्यामुळे सूर्यनमस्कार, योगासने आदी व्यायाम, खेळ आदी गोष्टी सकाळी किंवा सायंकाळी शालेय मैदानावर, घरी किंवा घराजवळ मैदानावर किंवा व्यायामशाळेत करण्यास विद्यार्थ्यांना प्रवृत्त करण्यात यावे. दोन. आरोग्यविषयक सवयी, संतुलित आहार. शालेय विद्यार्थ्यांचा शारीरिक विकास व वृद्धी वा चालू असते. त्यामुळे व्यायामाबरोबरच व्यायाम व्यायामात खर्च होणारी ऊर्जा भरून निघण्याकरिता व शारीरिक विकासाकरिता लागणारी द्रव्ये शरीराला प्राप्त होण्याकरिता उचित अन्नाची आवश्यकता असते. ते अन्न कोणते याची माहिती विद्यार्थ्यांना शालेय तासिकेत विविध चार्ट, मॉडेल व प्रदर्शनाद्वारे देण्यात यावी. सर्व विद्यार्थ्यांना व विशेषतः गरीब विद्यार्थ्यांना हा संतुलित आहार मिळणे कठीण जाते. त्यांच्या आहारातील उणिवांची पूर्ती शाळेतील सकस आहार योजनेद्वारे करण्याची शासनाची योजना आहे. त्याचा उपयोग करता आल्यास बरे. मुख्याध्यापकांनी त्या दृष्टीने शासनाकडून मदत मिळवून घेण्याचा प्रयत्न करावा. सकस आहाराची माहिती देताना कोणत्या आहारातून चांगल्या मनःप्रवृत्ती जोपासल्या जातात याचीही माहिती विद्यार्थ्यांना देण्यात यावी. विद्यार्थ्यांना कोणता आहार का करावा हे समजावून सांगावे. विद्यार्थ्यांनी सात्विक आहार करणे विद्याभ्यासाच्या दृष्टीने आवश्यक आहे. तीन. सुरुचीपूर्ण विहार. विहार म्हणजे मनोरंजन. अभ्यासामुळे शरीराला व मनाला थकवा येतो व त्याची कार्यक्षमता काही काळाकरिता घटते. मन मनोरंजनाने हा थकवा दूर होतो व त्यांची कार्यक्षमता पूर्ववत होते. विद्यार्थ्यांच्या दृष्टीने अयोग्य मनोरंजन कोणते हे ठरविण्याचा निकष म्हणजे विद्यार्थ्यांचे लक्ष विद्याभ्यासापासून विचलित करणारे किंवा काम, क्रोध, मद, मत्सर आदी षड्विकार निर्माण करणारे मनोरंजन अयोग्य असते. विविध विषयाशी किंवा किंवा विविध शालेय मनोरंजन कार्यक्रमांचे आयोजन करताना हे सूत्र लक्षात ठेवून कार्यक्रमांची आखणी शाळेत करावी. विविध विषयांचे अध्यापन करीत असताना प्रार्थनेच्या वेळी किंवा अन्य प्रसंगी विद्यार्थ्यांना याबाबत चर्चा करून मार्गदर्शन करावे व अन्य वेळीही यो त्यांना यो अयोग्य प्रकारच्या मनोरंजनापासून स्वतःस दूर ठेवण्याकरिता सांगावे. सध्या घरात घरात दूरदर्शन संच आहे. दूरदर्शनवरील किंवा रेडिओवरील बरेच कार्यक्रम व जाहिराती विद्यार्थ्यांच्या दृष्टीने अयोग्य असतात. असे कार्यक्रम व जाहिराती कोणत्या यांची माहिती विद्यार्थ्यांना द्यावी. चांगले मनोरंजक कार्यक्रम कोणते हेही विद्यार्थ्यांना सांगण्यात यावे. याबाबतीत पालकांचे सहकार्य घेणे ते देखील आवश्यक आहे. घरी आकाशवाणी व दूरदर्शनवरील कार्यक्रमांचे बाबतीत विद्यार्थी हिताच्या दृष्टीने पालकांचे उद्बोधन देखील करण्यात यावे व त्यांनी स्वतः असे मार्गदर्शन पाहावे. असे कार्यक्रम पाहावे, ऐकणे टाळावे असे त्यांना विविध सभा घेऊन सांगण्यात यावे. म्हणजेच पालकांनी या प्रकारचे कार्यक्रम पाहू नये, ऐकू नये आणि विद्यार्थ्यांनासुद्धा पाहण्यास बंदी द्या करावी. चार. उचित विश्राम. चांगले आरोग्य राखण्याकरिता कोणत्याही तणावपूर्ण कार्यक्रमानंतर विश्राम किंवा आराम घेणे आवश्यक असते. अशा प आरामामुळे शरीरातील व मनातील उत्तेजन कमी होऊन सर्व शारीरिक मानसिक क्रिया सामान्य अवस्थेत येतात. म्हणून शालेय तासिकांची रचना करताना मोठ्या सुट्टीचा कालावधी व त्यांचे स्थान योग्य असे निश्चित करण्या करावयास हवे. याबाबतीत थकण्याच्या आधारावर प्रयोग केल्यानंतर असे निदर्शनास आले की छोटी सुट्टी पस्तीस मिनिटांच्या तास तीन तासिकानंतर दहा मिनिटांची तर मोठी सुट्टी पस्तीस मिनिटांची दोन तासिकेनंतर पंचवीस मिनिटांची देण्यात यावी. अशा सुट्ट्या दिल्यामुळे पुढील तासिकात अध्ययन क्षमता वाढते व थकवा दूर झालेला दिसतो. तसेच विविध व्यायामानंतर काही वेळ शांत पडून राहण्याची देखील आवश्यकता असते. व्यायामाच्या तासिकेत ही गोष्ट विशेष रूपाने लक्षात ठेवण्यात यावी. योगासने करीत असताना जे शवासन करण्यास सांगण्यात येते ते याचकरिता. रात्री बराच वेळ जागत राहणे व सकाळी उशिरा उठणे हे शारीरिक व मानसिक आरोग्याकरिता हानिकारक आहे. त्यामुळे या गोष्टी टाळण्याकरिता विद्यार्थ्यांना सांगावे. शालेय वेळेनंतर आरोग्यसंबंधी जी वागणूक आपण विद्यार्थ्यांकडून अपेक्षित करतो ती अपेक्षित पूर्ण व्हावी म्हणून पालकांशी नित्य संपर्क ठेवणे आवश्यक आहे. विशेषतः ज्या विद्यार्थ्यांचे बाबतीत त्यांचे आरोग्य अयोग्य वाटते त्यांच्या पालकांना नित्य संपर्कात ठेवण्याची व्यवस्था असावी. वैद्यकीय तपासणी. विद्यार्थ्यांतील आरोग्यविषयक दोष कोणते हे शोधून ते दूर करण्याची व्यवस्था करणे हे देखील शालेय व्यवस्थापनाचे आवश्यक अंग ठरते. कारण त्याशिवाय विद्यार्थ्यांचा कोणत्याच प्रकारचा समुचित विकास संभवत नाही. त्याकरिता विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणी होणे आवश्यक आहे. वैद्यकीय तपासणी करीत असताना साधारणतः शारीरिक आरोग्याचा विचार केला जातो व त्या दृष्टीने तपासणी करण्यात येते. परंतु मानसिक आरोग्य तपासणीचा विचार केला जात नाही किंवा तशी व्यवस्था केली जात नाही. गळती व कु कुचंबणे हेही एक कारण संभवते. म्हणून शारीरिक व मानसिक आरोग्याची तपासणी करण्यात यावी. एक. शारीरिक तपासणी. विद्यार्थ्यांच्या कर्मेंद्रियांच्या व ज्ञानेंद्रियांच्या व श शरीरातील विविध प्रणालींच्या कार्यक्षमतांचे मोजमाप या तपासणीत व्हावे. शारीरिक तप आरोग्यात प्रसामान्यतेला विशेष महत्त्व असते. प्रसामान्यता म्हणजे आरोग्यातील उणीव. अशा प्रसामान्यता शोधून काढून त्यावर उपचार करून विद्यार्थ्याला सामान्य अवस्थेत आणणे शिक्षण प्रक्रियेत विद्यार्थ्यांचा विकास होण्याच्या दृष्टीने आवश्यक ठरते. दोन. मानसिक ता तपासणी. ज्या ता शारीरिक तपासणी करून आपण विद्यार्थ्यांच्या आरोग्यातील शारीरिक दोष दूर करण्याचा प्रयत्न करतो, त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांच्या मानसिक आरोग्याची तपासणी करून त्यांचे मानसिक दोष दूर करणे शिक्षणाकरिता आवश्यक असते. उदाहरणार्थ, विद्यार्थ्यांची ग्रहणक्षमता, पाठांतर पाठांतर क्षमता काय आहे याचा शोध घेऊन दो त्यातील दोष दूर करणे व क्षमता वाढविणे आवश्यक आहे. मॅकडुगलने सांगितलेल्या विभिन्न मूलप्रवृत्तीमुळे कोणत्या प्र मूल मूलप्रवृत्तीचे आधिपत्य विद्यार्थ्यांवर आहे, ते इष्ट आहे की अनिष्ट, अनिष्ट असल्यास त्याचे मार्गांतरीकरण व उन्नयन करणाऱ्या कार्यक्रमांची आखणी करावी.
लागेल. षड्विकारांपैकी कोणत्या विकारांचे प्राबल्य विद्यार्थ्यावर आहे याची तपासणी करून त्या विकारांवर नियंत्रण मिळवून देणाऱ्या कार्यक्रमांची आखणी करावी लागेल. क्रोध किंवा भांडण प्रवृत्ती अधिक असलेल्या विद्यार्थ्यांना क्रोधावर नियंत्रण करण्यास शिकवावे लागेल. क्रोध पूर्णपणे नष्ट होणार नाही, परंतु त्यावर काही प्रमाणात नियंत्रण करता आल्यास विभिन्न प्रकारच्या अनिष्ट प्र परिस्थितीला आळा घालण्यात येतो. अध्ययनाकडे त्यामुळे अधिक लक्ष देता येते. म्हणून विभिन्न मानसिक चाचण्यांद्वारे, प्रश्नावली, निरीक्षणाद्वारे विद्यार्थ्यांच्या प्र मनाची ठेवण माहीत करून घ्यावी. प प्रसामान्यता म्हणजे चांगले मानसिक आरोग्य, परंतु असामान्यता म्हणजे दोषपूर्ण आरोग्य हे लक्षात ठेवून असामान्यता असलेल्या विद्यार्थ्यांच्या बाबतीत विशेष काळजी घेणे आवश्यक ठरते. दोष व सुधारात्मक कार्यक्रम. एक. शारीरिक दोष. शारीरिक तपासणीत आढळून येणारे सर्वच दोष सारख्याच दर्जाचे नसतात. काही थोड्याशा उपचाराने दूर करता येतात, तर काही दोष दूर करण्याकरिता बरेच परिश्रम घ्यावे लागतात. काही दोष मात्र दूर करताच येत नाहीत. त्यामुळे या दोषाचे असाध्य, कष्टसाध्य व साध्य या तीन गटात वर्गीकरण करता येईल. सर्वसाधारण शाळात असाध्य व कष्टसाध्य शारीरिक दोष असलेल्या विद्यार्थ्यांच्या शिक्षणात अडचणी येतात. सर्वसाधारण शाळात या विद्यार्थ्यांच्या शिक्षणाकरिता आवश्यक असलेले वातावरण व साधनसामग्री उपलब्ध नसते. त्यामुळे अशा विद्यार्थ्यांना विशेष शाळांमध्ये शिक्षणाकरिता पाठवावयास हवे. मात्र साध्य शारीरिक दोषांच्या विद्यार्थ्यांना योग्य तो उपचार देण्याची व हे दोष दूर करण्याची व्यवस्था सर्वसाधारण शाळात असावी. विद्यार्थ्यांची आर्थिक क्षमतेप्रमाणे खाजगी वा शासकीय रुग्णालयात या विद्यार्थ्यांवर उपचार करून घेण्यास पालकांना सांगावे. आरोग्यविषयक तपासणी करणाऱ्या त्या डॉक्टरांनी असा उपचार करून घेण्याच्या बाबतीत पालकांना व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन व सहकार्य करावे. उदाहरणार्थ, विद्यार्थ्यांचे डोके दुखत असेल व आरोग्य तपासणीत ते असे दिसून आले की दृ दृष्टीमुळे ही डोके दुखत दुखी आहे, हे संबंधित विद्यार्थ्याच्या पालकास बोलावून आरोग्य तपासणी करणाऱ्या डॉक्टरांनी डोळ्यावर उपचार करून घेण्याच्या बाबतीत पालकास सूचना करावी किंवा चष्मा वापरण्यास सांगावे. डोळ्यांच्या बा डॉक्टरांना पत्र देऊन या विद्यार्थ्यांविषयी माहिती द्यावी. या आधारे शासकीय रुग्णालयात वा खाजगी रुग्णालयात अधिक तपासणी होऊन डोळ्यांचे डॉक्टर या विद्यार्थ्यास कोणता चष्मा वापरावा हे सांगतील. त्यामुळे विद्यार्थ्यांचे डोकेदुखी कायमची बंद होऊन ते चांगल्या रीतीने का अध्ययन करू शकेल. दोन. मानसिक दोष. शारीरिक दोषांप्रमाणे मानसिक दोषांच्या उग्रतेनुसार तीन गटात विद्यार्थ्यांचे वर्गीकरण करता येते. अत्यंत उग्र स्वरूपाचे मानसिक दोष म्हणजे असाध्य दोष. उदाहरणार्थ वेडेपणा. दुसरे मा मध्यम उग्रतेचे मानसिक दोष हे कष्टसाध्य असतात. म्हणजे विशिष्ट अवस्थेत औषधोपचार व मानसोपचार केल्यास हे दोष दूर होऊ शकतात. तिसरे, अनुग्रह वा साधारण मानसिक दोष. अत्यंत उग्र व मध्यम उग्रतेचे मानसिक दोषांनी ग्रासलेल्या विद्यार्थ्यांना सर्वसाधारण शाळांमध्ये ठेवणे धोक्याचे असते. त्यामुळे अशा विद्यार्थ्यांना किंवा अन्य विद्यार्थ्यांना त्रास व अपाय होण्याची शक्यता असते. म्हणून अशा विद्यार्थ्यांना बालसुधारगृहात किंवा मानसोपचार केंद्रात ठेवणे आवश्यक ठरते. अनुग्रह किंवा साधारण मानसिक दोषांच्या विद्यार्थ्यांना मात्र सर्वसाधारण शाळातच ठेवून मानसोपचार तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली उपचार करावे. उदाहरणार्थ, फिट येणे यासारख्या रोगांवर शाळेत व घरी उपचार करता येते. या मानसिक दोषांचे बाबतीत पालकांच्या मुलाखती आयोजित करून त्यांना विद्यार्थ्यांच्या बाबतीत मार्गदर्शन करण्याची व्यवस्था करण्यात यावी. मानसिक रोग्यांची तपासणी करण्याकडून करणाऱ्याकडून पालकांना योग्य ते मार्गदर्शन करण्यात यावे. शाळेतील पर्यावरणामुळे, शिक्षकांच्या वागणुकीमुळे काही विद्यार्थ्यांमध्ये काही मानसिक दोष उत्पन्न होतात. उदाहरणार्थ, न्यूनगंड व अहंगंड. हे लक्षात आल्यास संबंधित शिक्षकांच्या व्यक्तिगत मुलाखती घेऊन त्यांच्या वागणुकीत योग्य ते परिवर्तन करण्यास सांगण्यास यावे. प्रथमोपचार व्यवस्था. शालेय वेळात विभिन्न कारणामुळे विद्यार्थ्यांवर त्वरित उपचार करण्याची आवश्यकता असते. क्रीडांगणावर खेळत असताना पडणे, खरचटणे, रक्तस्राव होणे, हाड मोडणे या गोष्टी नेहमी घडत असतात. असेच तसेच अति खाण्यामुळे किंवा पोट साफ न झाल्यामुळे दुखणे, डोके दुखणे, पातळ परसाकडे होणे आदी तक्रारी सारख्या चालू असतात. यावर त्वरित प्रथमोपचार करून विद्यार्थ्याला आवश्यक असल्यास रुग्णालयात व त्याच्या घरी पाठवण्याची व्यवस्था शाळेत ठेवावी लागते. प्रथमोपचार व्यवस्था साधारणतः क्रीडा शिक्षकाकडे व एखाद्या प्रमुख शिक्षकाकडे असावी. एक. प्रथमोपचार प्रमुख. प्रथमोपचार प्रमुखाला आवश्यक असलेले ज्ञान देण्याची व त्याला याबाबतीत प्रशिक्षित करून घेण्याची व्यवस्था करण्यात यावी. याकरिता एखाद्या डॉक्टरांच्या मार्फत अशा शिक्षकांना प्रथमोपचार प्रशिक्षण देण्यात यावे. विशेषतः पट्टीबंधन, रक्तस्राव थांबविणे, हाड मोडले असताना त्यातील प्रथमोपचार करणे, डोकेदुखी, पोटदुखी आदींवर तात्कालिक औषधोपचार आदी बाबी या प्रशिक्षणात करण्या शिकविण्यात याव्यात. तसेच विद्यार्थ्यांना धीर देण्याचे तंत्र देखील त्यांना माहिती करून देण्यात यावे. दोन. प्रथमोपचार साहित्यपेटी. प्रत्येक विद् शाळेत शाळेच्या आवश्यकतेनुसार एक प्रथमोपचार साहित्यपेटी अवश्य ठेवण्यात यावी. या प्रथमोपचार पेटीतील नेहमी आवश्यक ते साहित्य पुरेशा प्रमाणात व चांगल्या स्थितीत केव्हाही उपलब्ध असेल अशी व्यवस्था करण्यात यावी. बँडेज, टी टिंक्चर आयोडीन, बे बेन्झीन बँडेज पट्ट्या, कै कैची, ब्लेड, स्टि स्टिकिंग पट्टी असा आदी इत्यादी सा गोष्टी या प्रथमोपचार पेटीत असणे आवश्यक आहे. तसेच या प्रथमोपचार पेटीत हाडाच्या मोडतोडीच्या प्रथमोपचाराकरिता आवश्यक असलेले लाकडी किंवा प्लास्टिकच्या फळ्या किंवा कमरेच्या डोकेदुखी, ड पोटदुखी, हगवण आदीच्या प्रथमोपचाराकरिता आवश्यक असलेली औषधे, गोळ्याही या पेटीत ठेवण्यात याव्यात. याचबरोबर एक पलंग, गादी व ब्लँकेट शाळेत असावेत. प्रथमोपचार करताना विद्यार्थ्याला झोपविणे आवश्यक असल्यास अशा व्यवस्थेची आवश्यकता असते. अनुपदेशन. शारीरिक व मानसिक विद्या आरोग्य चांगले राहावे व त्यात निर्माण होणारे छोटे दोष त्वरित दूर करता यावेत याकरिता वेळोवेळी अनुपदेशनाची व्यवस्था करण्यात यावी. हे काम स्वतः मुख्याध्यापकांनी, समाजसेवा शिक्षक, क्रीडा शिक्षक व असे अन्य ज्येष्ठ शिक्षक की ज्यांच्याविषयी विद्यार्थ्यांस श्रद्धा आहे त्यांच्या त्यापैकी कुणीतरी करावे. एक. सामूहिक अनुपदेशन. शालेय प्रार्थनेच्या वेळी अनुपदेशन करण्यात यावे. आदल्या दिवशी विद्यार्थ्यांच्या चारित्र्याबाबत व शारीरिक अस अस्वास्थ्याबाबत, परिसर दोषाबाबत दिसून आलेले एखादी त्रुटी, त्यामुळे होणारे शारीरिक स्वास्थ्याविषयी व मानसिक स्वास्थ्याविषयी होणारे परिणाम, त्या दोषांबाबत कार्यकारण मीमांसा थोडक्यात परंतु परिणामकारक शब्दात विद्यार्थ्यांसमोर ठेवण्यात यावी. विद्यार्थ्यांच्या सद्सद्विवेकास जागृत करण्याचा इथे प्रयत्न करण्यात यावा. शिक्षेचा विशेष उपयोग करण्यात येऊ नये. या प्रसंगी विवेच्य दोषांसंबंधी पंचतंत्र, इसापनीती व तत्सम एखादी पौराणिक गोष्ट सांगून आपला मुद्दा मांडल्यास विद्यार्थ्यांना ते चांगले समजते. दोन. व्यक्तिगत अनुपदेशन. विद्यार्थ्यांत दिसून आलेल्या दोषांसंबंधी संबंधित विद्यार्थ्यास मुख्याध्यापकांनी व या अनुपदेशनाची ज्यावर जबाबदारी आहे अशास एकांतात बोलावून चर्चा करावी व त्याचे परिणाम विद्यार्थ्यास समजावून द्यावे. असे केल्याने विद्यार्थ्यांच्या अडीअडचणीत ते मार्गदर्शन व सहाय्य करू शकतील. व्यावसायिक मार्गदर्शन. विद्यार्थ्यांच्या व पालकांच्या दृष्टीने शिक्षणामुळे विद्यार्थी आपली उपजीविका करण्यास लायक व्हावा असे असते. उपजीविका करण्यासाठी काही व्यवसाय करण्याची आवश्यकता असते. प्रत्येकाकरिता एकाच प्रकारचा व्यवसाय इष्ट ठरत नाही. त्याची शारीरिक व मानसिक क्षमता, त्याची अभिरुची, त्याने प्राप्त केलेले ज्ञान आदी बाबी विद्यार्थ्यांची व्यावसायिक दिशा ठरवीत असतात. किरकोळ शरीरयष्टीचा अशक्त विद्यार्थी फॅब्रिकेशन म्हणजेच लोखंडी कारखान्याच्या व्यवसायात कामगार म्हणून उपयुक्त ठरणार नाही. तसेच दणकट शरीरयष्टीचा पैलवान विद्यार्थी, चित्रकलेची आवड नसलेला विद्यार्थी चित्रकार किंवा ट्रेसर होऊ शकणार नाही. भविष्यात करावयाच्या व्यवसायासंबंधी निश्चित असे नसेल तर विद्यार्थ्यांच्या दृष्टीने सर्व शिक्षण प्रक्रिया निरुद्देश ठरते, मोठ्यांचे केवळ जबरदस्ती ठरते. परंतु सुरुवातीपासून जर विद्यार्थ्यांच्या मनात किंवा भविष्यात करावयाच्या व्यवसायासंबंधी स्पष्ट कल्पना असेल तर त्यांच्या अध्ययनात गतिशीलता निर्माण होते. एखाद्या व्यवसायासंबंधी केलेली कल्पना किंवा ठरविलेली दिशा बदलणार नाही असेही नाही. कालमापन परिस्थितीनुसार विद्यार्थी त्याचा व्यवसाय किंवा व्यवसायाची दिशा बदलू शकेल. परंतु प्रत्येक वेळी कोणती तरी दिशा व तत्संबंधी लक्ष्य विद्यार्थ्यांसमोर राहणे आवश्यक आहे. विद्यार्थ्यांना त्यांच्या भविष्यातील व्यवसाय किंवा भविष्यातील व्यवसायाची दिशा ठरविता यावी म्हणून त्यांच्या आशा आकांक्षा जाणून घेणे, त्यांच्या शारीरिक व मानसिक क्षमतेचा, आर्थिक व सामाजिक परिस्थितीचा विचार करून कोणता व्यवसाय करणे त्याला इष्ट होईल, त्याकरिता त्याला स्वतः काय करा तयारी करावी लागेल हे विद्यार्थ्यांना समजावून द्यावयास हवे. एक. व्यवसाय मार्गदर्शक. अलीकडे व्यवसाय मार्गदर्शनाकरिता तंत्र व मंत्र बरेच विकसित झाले आहे आणि त्यांचे अभ्यासक्रम सुरू आहेत. यात प्रशिक्षित झालेल्या व्यक्तीस शाळेत नेमणूक देऊन त्याच्याकडे ही जबाबदारी सोपवण्यात यावी. शाळेतील इच्छुक शिक्षकास असा अभ्यासक्रम पूर्ण करता येतो, त्यास प्रथम संधी द्यावी. दोन. मार्गदर्शनाकरिता चाचण्या. या मार्गदर्शकाने विविध चाचण्यांचा उपयोग करून किंवा प्रश्नावली, मुलाखती, निरीक्षणे आदी तंत्राचा उपयोग करून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करावे. या मार्गदर्शनाचा परिणाम विद्यार्थ्यांच्या अध्ययनावर कसा पडतो आहे याचीही नोंदी ठेवाव्यात. तीन. उपकरणे. मार्गदर्शनाकरिता विविध चाचण्यांकरिता काही उपकरणांची आवश्यकता असते. ती उपकरणे मार्गदर्शकांच्या मागणीनुसार शाळेत उपलब्ध करून देण्यात यावीत. आता पाठाचा सारांश पाहूया. शालेय अध्ययनाकरिता विद्यार्थ्यांचे शारीरिक व मानसिक आरोग्य सामान्य असणे आवश्यक आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या शारीरिक व मानसिक आरोग्याची वेळोवेळी तपासणी करून साध्य दोषांवर उपचार करून ते दूर करण्याची व्यवस्था शाळांनी करावी. याकरिता योग्य त्या डॉक्टरचे मार्गदर्शन व सहाय्य घ्यावे. असाध्य व कष्टसाध्य शारीरिक दोष किंवा उग्र वा मध्यम उग्रतेचे मानसिक दोष असलेल्या विद्यार्थ्यांची व्यवस्था त्यासंबंधी विशेष शाळात व उपचार केंद्रात त्या करण्यासंबंधी पालकांना सांगावे व त्याकरिता आवश्यक ते सहकार्य त्यांना मिळवून द्यावे. प्रत्येक शाळेत प्रथमोपचाराची व्यवस्था असावी. त्याकरिता एखाद्या प्रशिक्ष शिक्षकाने प्रशिक्षण करून घ्यावे व प्रथमोपचार साधनांची व्यवस्था शाळेत करण्यात यावी. शालेय परिसरात विद्यार्थ्यांत दिसून येणाऱ्या विविध दोषांसंबंधी शालेय प्रार्थनेच्या वेळी विद्यार्थ्यांना सांगण्यात यावे व अनुपदेशन करण्यात यावे. तसेच खाजगीत संबंधित विद्यार्थ्यांशी बोलून चर्चा करून त्यांच्यातील दोष काढण्याचे प्रयत्न व्हावेत. याकरिता समाजसेवा या विषयात प्रशिक्षित असलेल्या एका शिक्षकाची शाळेत नियुक्ती करण्यात यावी किंवा शाळेतील काही शिक्षकांना याबाबतीत प्रशिक्षित करण्यात यावे.
भविष्यातील व्यवसायासंबंधीच्या आकांक्षामुळे विद्यार्थ्यांचे अध्ययन सदोष होते. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या विविध क्षमतांचा शोध घेता यावा म्हणून विद्या शाळेत एका व्यवसाय मार्गदर्शक शिक्षकाची नियुक्ती करण्यात यावी किंवा काही शिक्षकांना या दृष्टीने प्रशिक्षित करण्यात यावे. धन्यवाद.